तू पुढे का नाही गेलास? कांदे पोहे देणार की कांदे पोहे? ती कांदे कांद्रे पुरे.
आता आपण कांद्रेपुऱ्यात जातो आहे.
कांदे पोहे, कांदे पुरे.
कांद्रेपुरे काय? 12 जणांचे. कांद्रेपुरे.
माझी चप्पल हे चल.
चालत जायचं सर्वांना.
मला उचलून दे. हा मग तेच बोलतो दोघं. मॉर्निंग हे, गुड मॉर्निंग. काय देव?
कशाला?
आलो आता. कांदे पोहे खायचे आपल्याला. काय खायचे? कांदे पोहे.
ए, काय कुठल्या गावाचं काय नाव?
कांदे पुरे. हे बघ, कांदे पुरे, कांद्रे पुरे.
कांद्रे बुरे, कांद्रे बुरे.
नाही, लगेच कट झाला. हे वाव, हे भारी पत्ता.
गॉगल दे ना. कुठे गेली?
हे आहेत काय ग नूतन आहे?
लावताय तुम्ही गॉगल?
कुठे गेली नाही तर करायला.
काय झालं?
पैसे.
हे थांब. हे घे.
आता आम्ही उतरलोय सर्वजण. आम्ही जातोय आता मैत्रिणीच्या घरी. हा बघ, हा दुसरा एक ब्लॉग करतोय. ह्याचा चॅनल आहे हा, त्याला सबस्क्राईब करा.
गणेश ट्रेकर.
वाव, खरंच बघा फुलं मस्त.
आपण ज्या मैत्रिणी आपल्याला अशा
मस्त आहे पण.
फुल काढ, फोटो काढ.
कांद्रे पुरे. चला, आता आम्ही जातोय मैत्रिणीच्या घरी. शी, ऊन खूप आहे.
फिरायला आलो इकडे आशापुरीला.
ते बघा, ते पुढे पण गेले. थांबा, तुम्हाला दाखवते. बघा.
कांदे पोरेला आलोय, कांदे पोहे, कांदे पोहे खायला.
कांद्रे, कांद्रे बुरे. काय रे मुकेश? कांद्रे, कांद्रे बुरे. हा, बरोबर. ते बघा, ह्या मैत्रिणीच्या घरी आलोय आम्ही.
अरे.
तो जातोय.
पण जाऊ दे, आम्ही तिथे आलो ना, तिथे त्यांनी स्वागत केलं आमचं. ते हा, तुमचं स्वागत आहे आमच्या गावामध्ये. ते होते ना तिथे, ते व्हिडिओमध्ये नाही घेतलं मी, पण ते ठीक आहे, चांगलीच माणसं आहेत. आल्याला आमचं स्वागत केलं. भाऊ का नूतन?
हा, तो भाऊ माझा आर्यन.
अक्षता पोचली कशी काय? अक्षताला कसं समजलं?
अक्षताला न्यायला बोलवलेलं बागड जिल्ह्याला.
अक्षता फक्त जेवण जेवण करायला आली आहे.
हे लोकं इथंच बसलो असतो मस्त.
तुम्हाला जायचं जोडणी, जायचं तिथे जोडणी चालू आहे.
जोडणीला नाही, जोडणीला नाही.
आता आलं हे आमचं घर. हे जे आहे ना हे समोर, ते माझं घर.
ते जुनं. हिची गाडी नवीनच घेतली, अजून पार्टी नाही दिली. ती आता देणार आहे पार्टी आम्हाला ना नूतन?
जेवणाची पार्टी आता.
ना नूतन?
काय बोलताय?
गाडीची आता पार्टी देणार आहेस ना तू आम्हाला?
गाडीची पार्टी नाही, जेवणाची पार्टी देणार.
पूर्ण जेवणच देणार आहे ते आम्हाला नवीन गाडी घेतल्याबद्दल.
ती झोपली की काय? झोपली ती तोंड बघ तिचं. तोंड बघ तिचं.
हा ना.
ती झोपेतच आहे.
ती बघ, काही लवकर पुढे येऊन इथे बसली आहे.
जेवण बनवून झोपली.
जेवण बनवलंय आमच्यासाठी. काय बनवलंय?
जेवण ना सगळं तयार आहे, तुम्हाला सरप्राईज येते.
बघू ना आता काय बनवलंयस ते.
डेली घरात बनवते तर तू चपात्याच बनवलंय बस.
काय हो काकी? हा, मस्त आहे एकदम. जेवण वगैरे इकडेच करता, भाकऱ्या वगैरे? मस्त बसलेस आणि पितेस. घेऊन ये, शूट करत असेल.
ते पाहिजे.
काय आहे ते?
ते पॅक आहे, छोटासा पॅक आहे.
काय आहे? काय स्प्राईट? लहान मुलांनी पियायचा नसतो.
कुत्र्याला घाबरता तुम्ही दोघी?
घेऊन ये जा का, घेऊन ये जा.
काय खायचंय ग तुला? चेको. कच्चे आहेत ते बघ.
नको नको नको, काढायला.
<laughs> ए, कच्चा दे रे तिला, खाऊ दे, दात पडू दे.
ठीक लागेल पण निघणार नाही त्याला. ठीक बेकार आहे, निघत नाही लवकर.
ए, तिला विचार काय पाहिजे.
तेल लावावं लागेल.
अरे, ते चांगलं नाही लागणार.
बघतो पिकलंय का.
कुठे चाललीस का तू? चढला तो वरती बघ, तुझ्यामुळे चढला तो वरती. आहेत काय पिकलेले पण? केवढे मोठे मोठे होतात ते?
एवढे मोठे होतात.
हा.
बाबा, खूप मोठा आहे.
कुठे?
बाबा.
तिला कुठे दिसतोय?
इकडून दिसतंय मला.
तुझ्याच तिकडे दिसतोय.
हा बाबा.
तो बघ कुठं आहे.
मला दिसत, तुला कुठे दिसते?
तिला छोटाच दिसतोय रे.
हा, दाखव, थांब.
ए ऋषा, दादा वरती चालला.
हा.
ये इकडे ये. तो बघ, चप्पल घालून ये. हा बाई, इकडनं बघतोय.
थांब, हालून बघतो बाजूला.
ए इथे झाडं पण मस्त आहेत रे कढीपत्त्याची. तुमची झाडं आहेत?
हा, तर बघ की कढीपत्ता आहे, लिंबू आहे, पेरू आहे.
लिंबूची कुठे आहे?
आहे बघ इथे कोपऱ्यात.
लिंबू धरतात काय?
लिंबू आता काय माहित झालेत का बघा.
थांब, दाखवते, मला माहिती कुठे आहे.
हा?
काय?
मला माहिती कुठे आहे, चल.
ती असतील तर बघा लागतील काटे
बाबा, इथे पण आहे पिकं.
हा रे.
आहेत नीट.
खाली चौकाश आहे, लिंबाचं झाड आहे, तिथे काटे असतील.
काटे असतील. हे फणस आहे.
हा, येतात फणस?
ये मुक्या, ये मुकेश,
नाही येत तुका.
दादा, अजून एक पडलाय.
इकडे इकडं इकडं झाडात.
ए, हे बघ, हे लिंबू पण एवढे मोठे होतात ना हे?
इथे का?
बस,
हा हा.
तुझा ब्लॉग होईल, लवकर ये मेला. हे पण शिरलेत कुठे?
ए, हे लिंबू एवढेच होतात?
नाही, अजून मोठी होती.
झाडे होतात मोठे एकदम.
हा.
मोठी होती.
मोसंबी कसे असते मोसंबी, तेवढे पण होतात.
हा हा.
हा, तेवढे पण होतात.
ओके.
मोसंबी करतोय उदाहरणार्थ लिंबू,
लिंबू
गावठी मोसंबी.
आहे.
हे बघ, ते दोन हे इथे तू वरती चढू शकतो चिकूच्या झाडावर.
हा.
मी तुझा व्हिडिओ घेतला.
सीताफळचं झाड पण आहे.
कुठे आहे?
ते बाहेर ते घर आहे बघ, ते घराच्या बाजूला आहे.
हा. हा.
अजून ते रामफलचं झाड आहे.
ओके.
कुठे आहे रामफळ?
आणि झाडं फुलं?
इथे कुठे जाते इथं?
थांब, इकडं इकडनं इथं खाली आहे बाबा, तो घुसले बाबा ते.
हाय हाय हाय. हे बघा, आपला ब्लॉगर चिकूच्या झाडावर चढतो, चिकूच्या झाडावर.
काटा लागला.
चिकू, चिकू दाखव.
This is Chiku. This is the two Chiku.
येडा.
छोटा आणि मोठा चिकू.
हे चिकू इज घड. हे नाही का? इट्स घड. चिकू.
येडा.
ए चिकू झाड, आंबे काय येत नाहीत?
हा.
आणि हे खिडकीतलं बघतोय.
आंबे शेतात आहेत त्या साईडला.
नाही नाही, चिकूच्या झाडावरती आंबे नाही, आंबे पाहिजे होते.
अरे माडाला येतात आंबे, गप्प बस. काय पण बोलतोय, आंबे माडाला येतात.
ए, चिखला गेली.
चिक लागेल, चल.
हे ते नीट पकड तू.
हा, आधीच घेते, ऐकतच नाही.
चल चल. आपला ब्लॉगर वरती अडकला.
तो राहू दे, चला आता आम्ही चाललो.
मस्त गार आहे. हे काय चिंचेचं झाड आहे की?
आता इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे ना.
चिंचेचं झाड आहे की?
हा, इन्शुरन्सचा प्रॉब्लेम आहे.
हा, चिंचेचं. काय बोलतो, मी चप्पल घालून आलो मग.
काय
नाही, तिथे जाऊ जाऊ ना.
नाही, खाली खाली माहिती नाही ना मला,
काय ते काय पण
हा.
म्हणून बोललो चिंच चिंच.
चिचा चिचा
आता नाही का?
चिंच दिसतायत तिकडे, दिसलं मला त्या साईडला वरती.
आम्ही चाललो. मुकेश राहिला वाटतं मागे.
मुकेश शूज घ्यायला असतील.
आम्ही चाललो, बघतोय आधी चिंच आहे का. चलो.
मुंबईवरून येतात.
अच्छा, म्हणजे सीझनला.
हा, म्हणजे कधी कधी येतात रविवारी.
हा.
मग हे चिंचेचं झाड तुमचंच आहे की?
नाही, आमचं नाही.
आहे.
हे काय, इकडनं पाणी जातं काय?
हा, इकडनं ते डोंगराचं पूर्ण पाणी आहे.
ओके, पावसाचं नाही तर.
हा. बघू ना.
वाव, खरंच खूप मजा वाटते.
काठी घेऊन ये ना काठी.
आहे का जवळ?
कच्ची आहे.
हा, हे पण इथे हाताजवळ आहे. काठी घेऊन ये फक्त जरा उंच.
कच्ची आहेत की?
अरे कच्चे आहेत.
हा.
मग कसे हे पकड तू, करा चालू आहे.
मुक्या ही मोठी चिंच आली.
येस. हा, येऊ दे येऊ दे. कुठं आहे कुठं आहे?
मस्त आहे ना एकदम.
प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही. हे हे उदाहरण, हे समोरासमोर उदाहरण पाहू शकताय.
म्हणजे खरंच असं वाटतंय की कचरा बघा,
हे डोक्यावर घालशील माझ्या.
एकदम गावाला आल्यासारखं फील होत आहे.
हा, सेम.
सेम, मस्त. मला गावाला जायचं होतं, जायला भेटलं नाही. ठीक आहे, इकडे आल्यावर असं वाटतंय गावाला आलोय.
येस.
ए, इथे ही फुलं पण आहेत. तुला फक्त चिचू का देतो.
हे बघ, हे बघ,
चालतंय, आता बाहेर जाऊन काढूया आपण, दाखवते पण.
हे मित्रांनो, हे बघा काय झालंय. हे बघा,
काठी आम्ही शोधून आणताना असं झालंय.
हे काय पूर्ण कपड्याला लागलं माझ्या.
ए, इकडनं रस्ता नाहीये हा. तिकडनं तिकडनं ते घर दिसतंय, तिकडनं या. भेटला एक तरी.
अरे काढतोय, प्रयत्न चालू आहेत. प्रयत्न प्रयत्न प्रयत्न.
प्रयत्नाला यश भेटलं की आम्ही तुम्हाला सांगू.
अरे पडत नाही, प्रयत्न नाही.
नो प्रयत्न प्रयत्न दाखव दाखव
ए पडली पडली. ए प्रयत्नाला, ए प्रयत्न, ए
ए
दाखव
प्रयत्न, ए प्रयत्न, ए प्रयत्नाला यश, प्रयत्नाला
आली पडली मुक्या, उचल. यस.
दाखव, इकडे दाखव.
हा यश, यश मिळाला एक तरी. हे बघा, हे बघा, हे मित्रांनो, प्रयत्नाला यश.
ते दाखव.
<laughs> ही बघा, ही बघा, बघताय चिंचाला किती आवरी आहे.
बस ए मुक्या.
दे ना चिंच,
हे बघा, हे बघा, चिंचाला किती हवरी आहे, किती किती हवरी आहे.
पाणी सुटलं.
दुसरी जरा अशी काठी व्यवस्थित नाही का मुख्या?
हा?
ते माहिती नाही मला पण, म्हणून बोललो.
हा, मग ठीक आहे ना.
ती बघा, त्या दुसऱ्या आल्या हावऱ्या मुली.
ए सावकाश आहे सिद्धी, खाली सावकाश. कसं हे आहे, काय बोलतात ते, खाज लागते बघ. मुख्या, हे घे.
मग नको येऊस, आम्ही नाही सांगितलं ये म्हणून. खसरून बोलाय.
चिंच दाखव त्यांना, चिंच दाखव.
खसरून बोलायचंय काय तुला?
हा, घसरून, हा. तू आहेस ना तिथे वरतीच आहे इथं. तुला बोलतोय पायल तुला.
माझ्यावरती कुठे?
वरती.
कुठे, झाडावर?
हा.
चिंचेचा?
हा.
बापरे, मी जाते.
ही बघ खाली इथे, ही बघ इथे खाली.
ए, हे बघ.
जा खाली.
इथे आहे.
काय?
भेटली काय?
पागल, भीती वाटली ना.
हा, हे बघ.
हा, अरे हाय, तिथे पण जवळच आहेत. सांगितलं असेल तो.
ही बा आली माझ्या हातात येईल, ही. ही माझ्या हातात येईल, ही माझी आहे आणि ही मला
नको आहे.
येस, ही बा चिंच.
ती मला भेटणार आहे.
ही खिशात ठेवतो ती. ही माझी आहे.
ती मला भेटणार आहे.
कोण तू?
सिद्धी.
सिद्धी.
काय ला? बोल चला, माझ्याकडे एकच आहे बोलतो.
हे ए, दाखवा सगळ्यांनी.
एक दे, एक दे माझ्याकडे. माझ्याकडे तीन झाले.
मग
तीन झाले. एक दे माझ्याकडे, एक दे माझ्याकडे.
सहा.
ठीक आहे, ठीक आहे माझ्याकडे.
सात.
दाखवा हे, अशी दाखवा.
हे व्हिडिओ.
आठ.
हे इकडे, इकडे बाहेर, बाहेर.
आम्हाला चिंच झाली, भेटली, बस झाली आम्हाला.
हा, तू ते माहिती आहे.
आमची ती भरपूर झाली शेतात.
बाहेर ये व्हिडिओ मध्ये.
अरे.
हे बघा.
प्रयत्न प्रयत्न केल्याचा फळ तुम्ही पाहू शकता फळ.
फळ, बघा, मेहनत.
किती मेहनत घेतली याला हे पाडण्यासाठी.
हा, मग.
ए नाही हा.
चुटुकली ती मला दे. आता आम्ही चाललो.
वाटेकरी बघ.
आता आम्ही खाणार.
दाखव रे, दाखव. नाही बुक्या दाखव. कर, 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 कर. काय ना, काय ना, काय ना, काय ना.
आणि ते दादा मला दे ना.
आणि तो बघ, आता बघ, खजाना बाहेर पडेल.
खजाना इकडे आहे.
ए, हे पूर्ण काढ, पूर्ण काढ. ए, हे कुठे ठेवू?
नाच.
थांब बाळा, धुवायला लागेल. हा.
ह्याला काढ.
थांब इथं.
काढ रशीला.
काय रशी नाही आहे.
ते बघ, तिने ते आपला राहू दे, खाऊ दे तिने. त्या बाई राहू दे, नंतर तुझ्याकडे दुसरा आहे ते नंतर खा. आता नको, आता जेवायचंय.
हे आता जेवायचं आहे.
हे बघू दे लवकर रे.
जळून आलो मी, हे मी घेऊन जातोय.
दे.
झाडावर नाही. कोणाला?
ए, मला कुठे? ए नाही, चल, मिळाला नाही, नाही, नाही.
हे तिला द्या रे, काय नाचते?
अरे अरे, ते हातात आहे तुझ्या.
हे घे.
ऐकलं ना?
मुंगली हे मोगली आहे तिथे.
दाखव चिंच दाखव. काय आहे ती? बोल, काय आहे ती?
आता आम्ही जेवतोय. ए हा, ही कधी ना जेवणारी, ती जेवायला बसली. लाजली, जाऊ दे.
काय चिंच नाही ते आता भेटणार.
ए, आपण कुठे जातोय सांग.
तरीवर.
काय आहे तिकडे बघायला?
असं बघायला झालं तर फक्त खाडीच आहे ती.
हा.
पण म्हणजे असं व्ह्यू एकदम असं बघण्यासारखंच आहे.
काय आपल्या बरोबर डॉगी. थांबा, तुम्हाला दाखवते. तो पण येते आपल्यासोबत.
म्हणजे कधी कधी वाल असतो म्हणजे.
चल, चलो चलो. हा पण येतोय ना आपल्यासोबत?
तो आपल्यासोबतच आहे ना.
हे बघा, ते अजून मागे आहेत. आम्ही आलोय पुढे.
चाल ना तू.
मी चालतोय.
चाल ना. तिला घेऊ नको आम्ही
होय, सोड आणि तिला. जाम नाटके आहेत ती. सोड रे सोड, इथेच सोड तिला.
2 किलोमीटर आहे, तुम्हाला माहिती नाही इथून. किती किलोमीटर आहे? हा, 2 किलो.
हो, तुझी मजा आहे, तुला काय उचलून घेतलंय?
जा तिला बाय बाय कर ब्लॉग मध्ये. बाय बाय कॅमेरा मध्ये बाय बाय. जातो आता. त्यांच्या बोलती.
कोणाला बोलते स्लो?
मला बोलते.
मग तिथून बघ, जाऊ जाऊ.
मच्छी पकडून घेऊन ये. टाकू?
काय?
हा? काय ना, दलदल आहे. दलदल आहे नाही?
एवढा आहे.
एवढा आहे ढोपरवर मासे असतील आपण.
चला. ते आली.
माझा जोर नाही आहे. मग आता उतरतो मी. माझा जोर नाही.
आता उतर. हा उतर.
माझा जोर नाही बोल.
फास्ट फास्ट नको चालू तू.
<laughs>
तुझ्या मारू हे बा, माझा सेल्फी स्टिक पोहोचेल तुझ्यापर्यंत.
पडशील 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 पडशील. हा. नाही येणार. नाही येणार.
आले मी, आले आले.
थांब थांब थांब. नाही, धावायचं नाही, धावायचं नाही, धावायचं नाही. नाही, ती लांब आहे. उभं ट्रेन गेली.
दिसणार नाही घर वगैरे ना. तिथे जे मंदिर आहे ना, ते बरोबर क्लिअर ट्रेन मधनं दिसतं.
नूतन, अजून किती आहे? अजून किती आहे?
हॅलो, इथे आलो.
आलं.
हा, हॅलो.
मस्त. ए, अजून एक काढ, मला पण काढ. ए नाही, हे तिळाचं फुल आहे.
तिळाचं आहे. हे मोहरी आहे ना ती, याची आहे ना ती राई, राई.
हे मी पण नाही बघितलं, I first time आलो.
हे तिळाचं फुल आहे.
तिळाचं ते राईच आहे ना, राई ना. हा, राईच आहे, राईच आहे.
हो हो, तिळाचं फुल.
सूर्यफूल, सूर्यफूल.
काढ ना, हे काढ ग हे.
त्याच्यामध्ये नंतर ना हे होतं, त्यात राई होते.
हे काढ, चल काढ.
चिंचवान.
हो, सगळे गेले फुलं काढायला.
छान आहेत ना.
सांभाळून
हा, हावऱ्यासारखे गेले.
सांभाळून जा. ए, दुकान येडी. काटे आहे तिथे.
वाव, मस्त आहे.
सांग ना फुलाचं नाव बोल ना.
सांभाळून ना, काटे.
अरे, हे तिळाचं फुल आहे.
कसलं?
तीळ, तीळ.
तिळाचं आहे.
पोहोचलोय आता आपण.
जेवण पण आपल्याला असं वाटणार नाही की फिरायला आलं तर जेवण.
चला, पुढे जाऊन बघूया. पण आलोय आता तरीवर.
ए, खाली येताना सावकाश, जरा तरी काय लागलं तर हात फाटणार.
दगडावर या.
इकडे तिला फेकतो, तिला कालवं पकडायचे ना.
हे बघ, याच्यावरच असतात.
अरे, ते काय कालव?
काय त्याचे दगड आहेत.
हा, ही सगळी कालव आहेत.
तिकडे जा तिकडे. पाय देऊ नका.
निधी कालवा फोडायचा ना.
तिकडे पाय बघ.
ती पहिली जाईल. ते हाय कुठे पण? ती जगाच्या पाठी आहे.
ये बेडू.
तू यासारखा.
अरे ये, तसा हात ठेवू नको, हात फाडून घेशील ना.
पुन्हा लगेच ते
मी पण आला.
काय?
ए, थांब तिथे.
ए, नको नको.
थांब तिथे. काय थांब तिथे.
खांद्यावर बसव.
खांद्यावर बसायचे पैसे संपले.
आधी मम्मीला बोल पैसे द्यायला.
इथून आहे ना दा.
ये इकडं.
हे मग काय करते?
पाया पड. जा टॉमी, तिच्या मागे जा, तिला जा पकड.
मी जातो.
ये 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 ये, जा तिला धर तिला.
जिथून आलाय तिथून जायचं. हा, ट्रेन येईल ना.
आपण इकडनंच आलो.
इकडे जायचं.
त्याला कालवे लागले ते हे मारलंच ना कोयती वगैरे काय तर लगेच दिसेल तुला.
काय?
कालवा.
कालवा माहिती आहे मला.
ते दगड आहे, तो दगडाला बोलतो मी.
I know. हे बघ, हे बघ, हे दगडे सगळे कालवाचीच आहेत. आम्ही जायचो ना राजापूरला तेव्हा काढायचो, माहिती आहे मला कालवं. इकडे कालवा बोचायला येत असतील ना?
येतात पण आता कोण आम्ही नाही. हात बीत कापलात कोणी आपल्या जीवाला बसायचं. हे.
काय बोलतो हा? काय?
हा हा. तिकडं तिकडं. वाव.
अरे निधे, ते डोक्यात घालतील दगड. आहे इकडे वरती बघ. ते डोक्यात घालतील.
परत बोलते.
ते बघ, ते बघ, हाता बघ, हातात होती आता. आता फोडणार तो डोका तुझा.
मैं कहाँ हूँ, किधर आ गई हूँ?
मैं कहाँ हूँ?
ए ए.
हे लागे कुणाच्या.
हा बघ, हा पण आला.
त्यांनी पाय धुतले आज ना. अरे काय चालू नाही बघ, चिकट होईल चिकट.
लवकर ये नाही तर बघ अण्णांना मी पुन्हा करेन.
आपले युट्यूबर बघा काय करत आहेत. हे असं गेलं दगड पाण्यात एक पण दगड जात नाहीये. पाण्यात नाहीच जात आहे दगड. गेला.
तू मागे राह ना. ते दलदलमध्ये टाक.
अरे थांब खांद्यावर.
आता बरोबर मगाशी त्याने तुला उचलून घेतलेलं, आता तू घे.
मी घेतलेला, आता तुम्हाला घे.
तू
उचलून घे, मी घेते.
हा.
कोणाला पाहिजे फुल?
मला.
घे, तुझं नकोय तिला.
मला ना पान आला नको.
तिला चॅप्टर आहे बाई. नाटकी ह्याला तुटतच नाही वाटत.
अरे असं आणखी असे नाही, असे तोड, असे नाही बा, असं तुम्ही तोडताय तसे कसे असे तोडायचे, असे असे तोडायचे.
मला मला
होय.
मला खांद्यावर बसवून दादा. आणि काय दादा?
सीधी कंटाळा.
मस्का मार जरा, मस्का मार त्याला.
आणि काय दादा बाना.
हा? हे थांब, ती मला खांद्यावर बसवते ना.
घे ना. तो घे ना. आणि घे ना तो. घे, घे. अरे नको. पाठीवर मारू.
काय तू पकडायचं ना लगेच माऊला.
उतारले का?
तुला खांद्यावर घे ना येडा.
पकड तिला. गावात.
काय बोलले?
अनिकेत दादा बोलत होते तेवढं ती दगड मारत.
नको जाऊ. ए, त्याला असंच हाकलं होतं. बरोबर धावत चालली. असं असंच कर, असंच कर होतं.
या जा ना धावत. हा मग अनिकेत दादानी मी कशी धावत होती बोलते ती. तुला धावता येतं का?
फिरून झालंय, आता चाललंय रिटर्न. त्याच्यानंतर आम्ही परत ट्रेन पकडणार, 7ची ट्रेन आहे आणि घरी जाणार आहे. चला आता जाऊया, आधी मैत्रिणीच्या घरी जायचंय. थोडं फ्रेश होऊन आम्ही निघू. ये इथे किती मस्ती चालली यांची.
जा वरती.
नको, खाली बस, खाली बस.
जा वरती, वरती जा. जा वरती.
ए,
ए, अनिकेत काय?
बस.
ती पण लगेच जात चिचुंद्री.
हाय?
अरे वरती जा बोललो ना.
बस.
उभी राहा.
उभी नको राव, खालीच बस.
हा, उभी राहा. आता हिला कोणी खाली उतरू नका, चला.
ए, अनिकेत पडेल.
नको.
आणि
आम्ही आलो आता घरी आमच्या मैत्रिणीच्या.